श्री गुरुदेव दत्त. शिवपुराणातले दुर्मीळ प्रभावी 14 तोडगे एकदा आजमावून पहा. सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व 2 पांढरी फुलं व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पोळी करून ती उजव्या मुठीत धरून 108 वेळा मंत्र जपावा. ओम नमः शिवाय हे पुढे पिंडीवर व्हावे. हे सतत 11 सोमवार करावे. पारिजातकाचे फूल असे असते की भगवान शिवाचे शिवलिंगावर अर्पण केले तर सोमवारच्या अष्टमीला किंवा प्रदोषला शिवरात्रीला जर समर्पित केले तर त्याने आपल्याला बल प्राप्त होते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसार आतील 5वा अध्याय घरामध्ये दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, खूप शिव्या देतो, खूप आडवे तिडवे बोलतो, एक सफेद फूल एक बेलपत्र सोबत जेव्हा देवाधिदेव महादेवावर समर्पित केले जाते, थोडा वेळ अर्पण केल्यानंतर बेलपत्र आणि सफेद फुलामधून फूल उचलून बेलपत्राचे वृक्षाखाली समर्पित करून तिथली माती उचलून आपल्या घराच्या द्वाराला स्पर्श केले तर क्रोध करणार नाही. व्यक्ती चिडचिड करणाऱ्या व्यक्ती कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती माती लावली जाते तर तो व्यक्ती हळूहळू क्रोध करणे, चिडचिड करणे कमी करायला सुरुवात करतो. घरामध्ये शांती आणि आनंद यायला सुरुवात होते. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. मंदिरात दिव्याची वात सुखप्राप्तीसाठी पूर्वेस करून ठेवावी. कुंदकेश्वर अर्थात गणेशाच्या हातात जो कुंदक आहे ते कुंदूक 7 दुर्वा व दुर्वाच्या मागच्या दांड्यांना लाल चंदन लावून गणेश <clears throat> दिला कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने समर्पित करावे. जेव्हा दुर्गा अर्पण कराल त्यांच्या पहिले कुंदकेश्वर महादेवाचे नाव घ्यावे. गणेशजी जवळ अर्पण केल्यावर तेव्हा चंद्र गणेशाचे स्मरण करावे आणि आपल्या मनातील गोष्ट बाबत प्रार्थना करून त्या दुर्वा अर्पण करावे. एक दुर्वा त्यातून मागून आणावी. त्या दुर्वाला मागून ती दुर्वा जो व्यक्ती नशा करतो किंवा चुकीचे कामात असतो ती दुर्वा रिकाम्या पोटी त्या व्यक्तीला खाण्यास द्यावी. खात नसेल तर जेवणामध्ये द्यावी. त्याचे व्यसन हळूहळू सुटून जाईल आणि तो श्रेष्ठ बनेल. कुंदकेश्वर महादेवाचे किंवा कुंदुकाचे प्रहार 2-3 वेळा काम करणे. गणेशजीच्या हातात यासारखे शस्त्र आहे, ते कुंदुक शस्त्र आहे.
महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी 4:30 ते 6:30 या वेळेस एक तांब्याचा कलश, त्यात पाणी भरा, त्यात अर्धा पेला दूध टाका, चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यामध्ये वाहायचे. हा उपाय एकदाच करावा. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या किंवा चांदीच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवा, उजवा हप्त्यावर ठेवून ओम नमः शिवाय मंत्र 7 वेळा म्हणावा. यामुळे तुमचे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू नष्ट होतील व ग्लासातले पाणी प्यावे. आजार लवकरात लवकर बरा होण्यासाठी एक ओंजळभर एका जातीची एका रंगाची फुले घेणे, रोगाच्या हातात द्यायची. आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगा. नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. हा उपाय सुद्धा एकदाच करायचा आहे. पती पत्नीचे पटत नसेल तर सोमवारी कडकडचे उपवास करावा. काही खायचे नाही. चहा, नारळ पाणी आणि साधे पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी शिवलिंगासमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचे, सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. कडकडीत 11 सोमवार करावेत. इन्कम म्हणजेच पगार वाढ होण्यासाठी संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. उंबरठ्याजवळ मंदिरात तुम्ही हा दिवा लावू शकतात. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्माय प्रणव क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र ऑफिसला जाण्यापूर्वी 8 वेळा म्हणावा. <clears throat> सर्व मंगल मांगल्य या संपूर्ण हा मंत्र सर्व प्रकारच्या कल्याणासाठी रोज 28 वेळा म्हणावा. ओम ही पद्मे स्वाहा रोज एक तासभर रात्री झोपताना हा मंत्र जपावा. आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूट साखर सूर्याकडे पूर्वेला व्हावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला व्हावे. असे केल्याने पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. अबनाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ्य दिल्याचे सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. मंदिरातील किंवा घरातील देवदेवतांची पूजा नित्यनेमाने पूर्ण भावाने पुरुषानेच करणे. कुलदैवत कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करणे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदैवत कुलदेवीचे दर्शन न चुकता करून येणे. यामुळे तुमचे कुलदैवत प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट होणार नाही. त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी अमर पूजन हळद कुंकू वाहून, तुळशीसह हळद कुंकू वाहून पाणी घातले. नंतर मंदिराजवळ येऊन कुलदैवत कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागणे. श्री गुरुदेव दत्त.